महिला दिनानिमित्त डॉक्टर महादेव सुरासे आणि डॉक्टर जयेश पाटील यांच्या वतीनं भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर. आरोग्यदीप फाउंडेशन व गोदावरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर महादेव सुरासे आणि डॉक्टर जयेश पाटील यांच्या वतीनं भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर सातपूरच्या अशोकनगर येथील राधाकृष्ण मंदिर परिसरात राबवण्यात आले. या शिबिराचं राधाकृष्ण सांस्कृतिक कला व क्रीडा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान आप्पा सांगळे, प्रकाश महाजन, राहुल गायकवाड यांच्या प्रमुख हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान या शिबिरात हाडांची तपासणी, रक्तातील साखर, युरिन ॲसिड तपासणी, थायरॉइड, RBS, neuropathy, फुफ्फुस विकार, रक्त तपासणी, ECG, HbA1c, lipid profile आदी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी Doctor Sandeep Patil, Doctor Rahul Yewale, Doctor Ramakant Bhivsan, Doctor Sheetal Yewale, Doctor Pallavi Dhanwad, Doctor Vishwas Suryavanshi, Doctor Vinayak Shankhpal, Doctor Vikram Patil, Godavari हॉस्पिटलची संपूर्ण टीम मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज राधाकृष्णनगर परिसरामध्ये आरोग्यदीप फाउंडेशन आणि गोदावरी हॉस्पिटल याच्या संयुक्त विद्यमानाने भव्य असा आरोग्य कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या कॅम्पसाठी आपल्या संस्थेकडून आणि हॉस्पिटलकडून जवळपास 25 ते 30 डॉक्टर लोक आयोजित करण्यात आलेले आहेत. या शिबिरामध्ये 5000 रुपयाच्या मोफत जवळपास किमतीच्या तपासण्या फ्रीमध्ये करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये हाडांची तपासणी, रक्तातील साखर, 3 महिन्याची शुगर आणि परत फुफ्फुस विकाराच्या काही तपासण्या, अशा भरपूर तपासण्या आपण फ्रीमध्ये देत आहोत. या परिसरातील बहुसंख्य नागरिकांचा या शिबिरासाठी प्रचंड असा प्रतिसाद आहे. मी आलेल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि thank you.
नमस्कार, मी डॉक्टर जयेश पाटील. सर्वप्रथम तुम्हाला महिला दिनानिमित्त व महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आपण राधाकृष्ण nagar येथे गोदावरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व आरोग्यदीप फाउंडेशन निमित्त एक भव्य असा हा कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पमध्ये आम्हाला प्रचंड लोकांची साथ भेटलेली आहे. बरेचसे लोक कॅम्पमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बऱ्याचशा टेस्ट आज फ्री ठेवलेला आहे. मी सर्वप्रथम इंद्रभान आप्पा सांगडे, जे ह्या मंदिराचे संस्थापक आहेत, त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला आज ही संधी दिली व बऱ्याचशा लोकांना आम्हाला त्यांना एक काहीतरी त्यांना योगदान आमचं आहे या कॅम्पमध्ये, त्याच्याबद्दल मी हार्दिक शुभेच्छा करतो.
नमस्कार, मी डॉक्टर शीतल येवले, गायनेकॉलॉजिस्ट. आज जागतिक महिला निमित्ताच्या दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आरोग्यदीप फाउंडेशन व गोदावरी हॉस्पिटल यांच्या संयुक्त आयोजनाने आयोजित केलेल्या शिबिरास पेशंटचा भरपूर भरघोस असा प्रतिसाद मिळाला. बऱ्याच यांनी वगैरे फ्रीमध्ये केल्या, त्याबद्दल आभार. सर्व नागरिकांचे मनापासून आभार.
आलेल्या सर्व भक्तांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. राधाकृष्ण मित्र मंडळाने व गोदावरी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य असं जे भव्य शिबिर, कामगार वर्गासाठी जी गरज आहे, आरोग्य धनसंपदा, आरोग्याची गरज माणसाला आहे आणि ती अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये या मंडळाने उपलब्ध करून दिली आणि नागरिकांना खरोखर वेळोवेळी सामाजिक उपक्रम घेऊन गेल्या जवळजवळ मला वाटतं 15 ते 20 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाली. या मंदिराच्या स्थापनेचा मी एक साक्षीदार आहे. इंद्रभान सांगळे आप्पा असतील, आम्ही सर्व टीमने या मंदिरासाठी परिसरातल्या लोकांनी कष्ट घेऊन सर्व लोकवर्गणीतून सिंहाचा वाटा इंद्रभान आप्पा सांगळेंचा होता, त्याला आम्हीही त्यांच्याबरोबर भागीदार.
आज महिला दिनाचं निमित्त साधून आणि महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आज या ठिकाणी गोदावरी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी हे महिला आणि भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं आणि गोदावरी हॉस्पिटलच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी या शिबिरासाठी गोदावरी हॉस्पिटलची संपूर्ण टीम या ठिकाणी आपलं योगदान या ठिकाणी देत आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीनं सर्वांना विनंती आहे. विशेष म्हणजे राधाकृष्ण मंदिरावरती गेली 20-22 वर्षापासून आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत. त्यापैकी धार्मिक कार्यक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, विविध प्रकारचे आरोग्य शिबिर या ठिकाणी नागरिकांच्या सुविधेसाठी या ठिकाणी आम्ही विविध संघटनेच्या माध्यमातून, हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी राबवत आहोत. आणि विशेषतः आज या आरोग्य शिबिरासाठी जे गोदावरी हॉस्पिटलचे सगळे तज्ज्ञ डॉक्टर आणि आमच्या परिसरामध्ये राहत असणारा जयस याच्या खास प्रयत्नाने या ठिकाणी या शिबिराला आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं रूपरेषा जी लाभली आहे त्याच्यामध्ये जयेचा सिंहाचा वाटा आहे. आणि हे शिबिर आयोजित करत असताना आमच्या मंडळातील सर्व रेणुका माता मंदिरातील आमचे सगळे पदाधिकारी, राधाकृष्ण मंदिरातील सर्व पदाधिकारी, नागरिक यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी या शिबिरासाठी आपला सहभाग नोंदवला आणि याही पुढे असंच काम या ठिकाणी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत राहू. त्यासाठी मंडळाला आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी या ठिकाणी अपेक्षा मंडळाकडून व्यक्त करतो.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.